अय करण्या, आयुष्यात जर तू कधी निराश झाला,
हा. नाही नाही golu dada, मी नाही निराश होत कधीच.
अरे झाला तर समज ना, काहीच नाही करायचं, असंच माझ्यासोबत बोंबलत हिंडायचं.
मग काय करायचं? चला मग.
चल. ए करण्या, तिकडे बघू नको, तिकडे ना सरपंच उभे आहेत, त्यांनी जर आपल्याला बघितलं ना आपल्याला बोलून घेतील आणि नक्की काहीतरी काम सांगतील.
हा. का? हा.
त्यामुळे ना तिकडे बघू नको, आपलं इकडे बघून चल असं वर.
चालतंय.
ए गोळ्या करण्या, इकडे अरे.
झालं, बोललो होतो ना तुला.
मारला आवाज मारला आता.
चल आपण काय
अरे इकडे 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 बोलावले मी तुम्हाला. अरे अरे माना सरळ करा ना, काय झालं तुमच्या मानाला?
काय नाही सरपंच, ते असंच आपलं. बोला काय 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 बोलवलं?
अरे काय नाही, काय झाले माहिती का, सध्या आहे ना साथीचे आजार आल्यात. आता ते डेंगूच घे ना, हा कसले लोक आजारी पडल्यात, पार हॉस्पिटल सगळे फुल झाल्यात.
हा
तर मग काय झाले माहिती का, आपण आहे ना सगळ्या गावामध्ये आहे ना ते अं, पाण्यामध्ये औषध टाकायचं आहे ना आणलेलं आहे, तर ग्रामपंचायतीतर्फे आपण फुकट देणार आहे सगळ्या लोकांना. तर तुम्ही काय करा माहिती आहे का, सगळ्या गावात लोकांना जाऊन सांगा की बुवा उद्या सकाळी ना दहा ते अकरा या वेळेत औषध भेटणार आहे, ग्रामपंचायतीमध्ये येऊन घेऊन जा.
होय,
सांगितलं golu dada, तुम्हाला ते सांगितलं, कामच सांगितलं सरपंचाने आपल्याला.
बर ठीक आहे, सांगतो.
हा चला जावा.
हा चल कर.
आता काय
सरपंच, यातले काम सांगायला तुम्हाला आम्हीच भेटता का हो?
हा अरे golya, कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही गावामध्ये याचं दार हिंड, त्याची आळी हिंड, त्या वस्तीवर जा, इकडे जा, सगळीकडे का हिंडतच असता ना तुम्ही नुसतं दिवसभर.
हम्म.
मग म्हणलं चला तुम्हाला सांगावा, हाय का नाही?
हा बरोबर आहे, चालेल सांगतो
हा हा ठीक आहे, सांगा.
सांगतो बरं का, सांगतो आता सांगतो.
हम्म चालतंय. हा ठीक आहे, ठीक आहे, सांगा सांगा.
सांगतो. आईला करण्या, सरपंचांनी आपल्याला डायरेक्ट तुकारच समजिलं रे.
हा ते जाऊ द्या, सांगा सांगितलं ते सांगू. चला
नाही सांगू, पण ते आपल्या पद्धतीने सांगू.
आपल्या पद्धतीने सांगू.
हा?
आला हुशार आहे golu dada तुम्ही. चला मग.
नाही नाही, असं काय आईले दारातच झाला राव. हे, काय कळा ना बाबा.
ए भांड्या, काय करतो?
आ, अरे पत्र कुठे ठेवा तेच कळा ना गेल्या.
ठेव आमच्या डोक्यावर.
धरा. हा, हा,
ए,
अरे डोक्यात ठेव भांड्या.
हा.
अरे ठेव मला लगेच ठेव नाही का, इकडे ठेव.
अरे हो कर.
डोक्यात ठेवाय दे.
अरे बरं झालं तुम्ही सांगितलं, मला कळानाच गेला होता कुठे ठेवायच्या ती.
ठेवला ना आता?
हा ठेवलं ठेवलं.
बरं ते जाऊ दे पत्र्याचं.
हा हम्म, काय
कान कर. अरे तुला एक आतल्या गोट्यातली खबर सांगायची.
काय?
बंड्या, सरपंचाने ना उद्या गावामध्ये पिंजरा बोलावलाय.
हा पिंजरा का?
हा. अरे हे बघ, आपल्या गावामध्ये साथीचे रोग पसरलेत, लोकांच्या पोटात दुखतोय, कावीळ बिवीळ होती लोकांना.
अरे हो खरं, लोकाली ती डेंगू बिंगू व्हायला लागलाय, पोटात बी दुखायला. बरोबर आहे बरोबर आहे.
हा, तसं लोकांना सांगून लोक काय औषधं घेणार नाही, म्हणून सरपंचांनी लोकांना जोर जबरदस्ती करून प्रत्येकाला आहे ना पाचशे रुपयाची औषधं घ्यायला लावणार आहे.
आहेत आहेत आहेत. म्हणजे बळतच आयला राव.
बळच. आणि समजा ज्याने कोणी नाही घेतणार त्याला आहे ना डायरेक्ट पिंजऱ्यात टाकून देणार.
पिंजऱ्यात होय?
हा.
हा. आणि हे तुम्हाला कोणी सांगितलं हे?
अरे काल सरपंच पोलीस चौकीला गेले होते पिंजऱ्यासाठी अर्ज करायला. आता तिथलचे पी आय आपले खास जोडीदार, आपले चांगल्या ओळखीचे लंगोटे यार आपले, त्यांनी मी संकटच पोलीस भरती मारली होती एक वेळेस. हा, नाही नको बघू.
हम्म.
हम्म. मग पी आय साहेबांनी लगेच मला फोन केला की golu dada काय करू म्हणून. म्हणले बघा पी आय साहेब, आपल्याला काय राजकारणात पडायचं नाही आणि आपलं राजकारणाशी काही घेणं देणं नाही, त्यामुळे तुमची जी बी काही कायदेशीर प्रोसेस असेल ती बिंदास करून टाका. कसं आता आम्ही एका फोनवर केलं असतं, मी तुला तर माहिती आहे माझी किती ओळख आहे, हाय का नाही करणे?
हा. हाय
लय ओळख आहे तुला माहित नाही.
ए, ए, हळू.
हा.
आता मी केलं असतं पण म्हणलं ठीक आहे सरपंचांनी केलं करू द्या. त्यामुळे ना उद्या गावामध्ये फिरकू नको, जर तुला पाचशे रुपये भरायचे नसतील तर, बरं का?
नाही नाही golya चांगली माहिती दिलीस पण या.
हा, उद्या दिवसभर गावात काही दिसू नको.
तोंडच
नाही नाही नाही
हा हा, जर का दिसला पाचशे रुपयाला कापलाच म्हणायचं तुला.
दाखवू नको.
अजिबात नाही, मी गावातच नाही, बाहेर गेलो.
हा चालतंय, येऊ का?
हा, या, या.
हा.
अगं त्या बाडीला सांगितलं होतं बघ तर तिने एवढं लूज केलं. तिला ना पुढच्या वेळी ना परफेक्ट मापच द्यावं लागणार आहे.
हा ना ग.
जाऊन सांगण्यात फायदाच नाही तिला.
हा तेच ना बाई, परफेक्ट माप दे.
त्याच मापावर शिव म्हणा.
कसं दिसतंय?
ए चांदा मंदार, काय चाललंय?
ए अरे ही मंद आहे रे, पण मी चंदा नाही बाबा, मी नम्रता आहे.
मग
बर हाय ना काय काय ना. बरं हे बघा, आता एक कसं आहे माहिती आहे तुम्हाला, तर काही डिटेल देत बसत नाही मी.
हा
बघा उद्या सरपंच आहे ना प्रत्येकाला पाचशे पाचशे रुपयाचे औषध घ्यायला लावणार आहे साथीच्या रोगावरची.
हा अयो पाचशे पाचशे रुपयाची
हं?
हा,
मला नाही घ्यायचे, तुम्ही कशाला घेणार उगाच?
अरे बळजबरी घ्यायला लावणार बळजबरी.
हा.
जोर जबरदस्ती करून घ्यायला लावणार आहे, समजलं का?
अरे पण आम्हाला काय आजारच नाही, मग आम्ही कसं काय घेईन रे?
हा गरजच नाही काही.
अरे तुम्हाला मज गरज नाही, पण तुम्हाला जर जबरदस्ती केली तर घ्यावं लागेल का नाही? आणि ते बी सरपंचानी केल्यावर मग
ए, असे काय पाचशे रुपये काय फुकट येते काय?
हा.
मग
आणि तुम्हाला माहिती ना सरकारी औषधाने पोटे दुखते यार.
हा, काही बी होतंय ते.
हा.
सरकारी औषधं कशी असते?
हम्म.
अं, डोकं दुखतं, हात दुखतेत, पाय दुखतेत, काही बी होतं त्या सरकारी औषधाने.
अरे बाबा, नसलेलेच आजार व्हायचे उग.
मग
हा, नाही तर काय.
बरं तुम्हाला घ्यायची नाही ना?
नाही घ्यायचं बाबा.
नाही, मला तर नाही पाहिजे.
त्यामुळं गावात फिरकू नका मग घ्यायचे नसतील तर.
तोंडच दाखवू नका.
हा.
हा का?
हम्म?
चालतंय चालतंय.
दिवसभर दिसूच नका तुम्ही उद्या गावात.
हा, बरं झालं सांगितलं एक.
हा, बरं झालं बाबा सांगितलं, उगाच पाचशे रुपये गेले असते ना आमचे फुकटचे.
हा, आणि उगाच नसते आजार व्हायचे.
मग जाऊ का मग आम्ही?
हा. हा, जाऊ.
हा, चालतंय चालतंय.
चल करणे आपलं.
उद्या ना फोन करूनच भेटू म्हणजे समज.
हा चालेल, तेच करू आपण. चालतंय, चल.
ओ golu dada, अहो, सरपंचाने एक सांगितलं ना, आपण एक सांगतोय, उलट पालट झाले सगळे.
काय रे? अरे हीच तर आपली पद्धत आहे ना, आपल्या पद्धतीने सांगायचं ना.
यायला बा. चला मग लवकर.
अ, ऐक.
golu dada याला पहिला सरपंचाच्या पंजऱ्यात नेऊन टाका.
हम्म.
चला.
ए, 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 पिंजऱ्यात का?
तु- तुझ्याकडे पाचशे रुपये आहेत का?
ए, नाही राव, का रे?
हे बघ, तुझ्याकडे जर आहे ना पाचशे रुपये नसतील तर उद्या दिवसभर गावात दिसू नको, अंडरग्राऊंड होतो.
का?
अरे सरपंच आहे ना जोर जबरदस्ती करून साथीच्या रोगावरची औषधं घ्यायला लावणार आहे प्रत्येकाला, ते बी पाचशे पाचशे रुपयाची. हं.
रोग
बळजबरी ते शिवाय.
हा.
सगळ्यांना काय आला, मी आजारीच नाही, रोग पसरला हे मला माहिती आहे सगळीकडं.
बरं तुला घ्यायची नाही ना?
नाही.
तू गायब होऊन द्या, तोंडच दाखवू नको गावात.
हा. अजिबात दिसू नको दिवसभर गावात.
गायब होऊन कुठं जायचं व?
हा.
तुपलं तू कर, काय करायचं ते कर.
तुपला तू गावाच्या बाहेर कुठं बी जाऊन बस.
आणि तू जर गावाच्या बाहेर नाही गेला की तुला पिंजऱ्यात घालून औषध घ्यायला लावणार बळजबरी पाचशे रुपये.
तुला हा तुला पाचशे रुपये जर द्यायचे नसतील तर गायब हो गावातून, थांबू नको.
चला हो दादा.
गायब होतो ना मी बाबा, कुठं पाचशे घालवितो, एकतर आधीच पैसे नाही माझ्याकडे.
हा. हा.
आयला गोळ्या, अरे आपण दहा ते अकराचा टायमिंग दिलता, बारा वाजले आता, एक माणूस आला नाही रे औषध न्यायला.
हं? सरपंच मी काय म्हणतो माहिती का, आता लोक तर काही आहे ना, मग हे औषध टाकून देण्यापेक्षा मी घरी घेऊन जातो ना.
हा. अरे गोळ्या, ही सारे गावासाठी औषध आलेली आहे, तो एकटा घेऊन काय घेऊन घेऊन जाऊन काय करणार आहे त्याचं? हा अरे हे ना सरकारी औषध आहे, वर हिशोब द्यावा लागतो, कुणाला दिलंय नाही दिलंय, ही यादी आलेली सगळ्या नावांची लोकांची.
होय.
मग आमच्या वाटेचं आहे का नाही?
अरे तुमच्या वाट्याचं पण आहे ना.
मग मग तेवढं घेऊन जातो मग.
अरे हे कोण चाललंय रे? एक मिनिट एक मिनिट सर. ए अरे कोण आहे रे?
आईला करण्या,
ए अरे अरे एक मिनिट, अरे ए, ए, golya बघ रे, करणे बघ रे, एक मिनिट.
करण्या, आईला काल आपण जीव तोडून सांगितलंय गावभर, आणि हे कोण बावळट आहे राव,
हा आबा.
ए यार थांब ना.
मोकार आलंय.
ओ golu dada, डोक्यात ठेवायला आहे देव.
अरे ये या.
ए यार भांड्या, इकडे इकडे थांब.
अरे बांड्या, मला तू सांग की तू असा लपत लपत चादर अंगावर घेऊन घर चालला कुठं?
कुठं काय काय नाही झालं मला, काहीच नाही.
हा
मी धडधाकट आहे, पोटात बी नाही दुखत मला. आणि त्यातली ती डेंगू बिंगू काय नाही झालं बघा, पोटात बी दुखत नाही बघा.
अरे
अरे आयो
ठीक आहे.
अरे दु दुखत नाही तू, मला ते कळलं, पण तुला काय थंडी वाजते का?
हा नाही, काहीच नाही.
आणि मग चादर अंगावर घेऊन का चालला तू?
ते आपलं असंच आपलं कसं आहे माहिती का सरपंच, माझ्याकडे पाचशेच रुपये आहेत बघा.
हा
ती ती बी तुम्ही कसे बळजबरी घेतले तर मग माझ्याकडे काहीच राहणार नाही ना.
पाचशे रुपये बळजबरी मी घेणार.
हा हा,
अरे पण मी काय घेतो याकून पाचशे रुपये बळजबरी?
हे तुम्ही औषध बळजबरी देणार ना तुम्ही आम्हाला?
अरे ही औषधं फुकट वाटायला आणलेली आहेत, तुला कोणी सांगितलं बळजबरी पैसे घेणार आहे?
हा मग गोळ्या कर ना मग. मग पिंजरा
अर्थ ए इकडे ये इकडे
फुकट आहे.
इकडे.
ए, नो, नो. आ, सरपंच कुठे गेले तुम्ही?
हा
आ, पिंजरा पिंजरा कुठे आहे?
पिंजरा काय साठी?
आ, ते आणला होता तुम्ही, ही औषधं जी घेणार नाही त्याला पिंजऱ्यात टाकणार होते म्हणून.
अरे तुला कोणी सांगितलं मी पिंजरा आणलाय आणि औषध घेणार नाही त्याला?
हे दोघं म्हणले ना मला, ही म्हणले की ही जी औषधं कोणी घेणार नाही ना त्याला सरपंच पिंजऱ्यामध्ये टाकणार आहे डायरेक्ट.
काय सांगितलं तुला? हा अच्छा, म्हणजे हा कुटाणा तुमचा आहे काय? तरी मी म्हणतोय सकाळपासून एकही माणूस औषध घ्यायला काय आहे ना, ते पण फुकट औषध असताना. हा होय रे, का बरं असं सांगितलं तुम्ही उलट पालट? काय सांगितलं लोकांना? अरे काय गोळ्या, अरे आपल्या गावामध्ये साथीचे आजार पसरू नये, कुणी आजारी पडू नये, त्याची प्रतिबंध योजना आपण अगोदर करतोय ना औषधं देऊन. चांगली कामं सांगितली तुम्हाला तरी तुम्ही करत नाही. काय सांगा बाबा तुम्हाला आता. एक काम करा आता तुम्ही, काय काय सांगितलं लोकांना गावामध्ये तुम्ही उलट पालट सगळं ना.
हम्म. हम्म.
आता एक काम करायचं, बांड्या ती यादी घे, तुम्हाला आहे ना याची शिक्षा काय.
काय
हे बघ ही यादी आहे, या यादीवर आहे ना सगळ्यांची नाव आहेत, मोबाईल नंबर आहे. ही प्रत्येक घरी जायचं, औषधं द्यायची आणि त्याची सही घ्यायची. मी प्रत्येकाला विचारीन फोन करून, सगळ्यांकडे नंबर आहे माझे, काय सगळ्या लोकांचे नंबर माझ्याकडे आहेत, मी सगळ्यांना विचारीन.
हा.
उचला ते औषधं.
स- सरपंच, ह्याच्यात भूक लागायचं औषध बिषध आहे का एखादं टॉनिक?
हम्म. अरे भूक लागायचं औषध आहे ना ते दवाखान्यात घेऊन तू घेऊन जा, दवाखान्यात गेला ना मग घेते औषध तू.
हा याच्यात नाही का?
हम्म?
बरं मग मी कोणतं घेऊ याच्यातलं?
नाही नाही, हे आता सध्या साथीच्या आजाराचं हे, पाण्यामध्ये दोन दोन थेंब टाकायचे आणि घ्यायचे.
बर बर बर
उचला तुम्ही. आणि हे कर, ही बाटली तुला घेऊन जा चल.
बर बर.
आणि दोनच थेंब टाकायचे पाण्यामध्ये, प्यायच्या सांड पाण्यामध्ये पण टाकायचे, मच्छर होऊ नये म्हणून.
प्यायच्या पाण्यात का सांडाच्या पाण्यात टाकायचं? बर हा हा जमते.
हा चल जा, फुकट आहे फुकट आहे.
फुकट आहे नाही?
जाऊ का?
हा ठीक आहे, जावा.
हा करले, चल आपण आहे ना मेडिकल वाल्याला जाऊन हे औषध विकू आणि या फॉर्मवर आहे ना मीच साय मारतो, मला सगळ्या लोकांच्या साया येतात गावातल्या.
Golu dada अजिबात मी तुमच्या ते- याच्यामध्ये सामील नाही होणार.
हं.
कारण काय माहिती का, आधी सरपंचाला कळले आणि आता जर एक उद्योग केला आणि सरपंचाला कळलं तर सरपंच गोडे आहे आपल्याला. चला देऊन येऊ.
हा ना राव, हे सगळं त्या बांड्यामुळे झालंय.
बरं जाऊ दे, चला आता देऊन येऊ.
पण करण्या तरी पण आहे ना हे दोन औषध मी माझ्याकडे ठेवता.
अहो सरपंचाने काय सांगितले
चल तू.
तुम्ही आहे ना परत उद्योग करसाल काहीतरी.